नमस्कार. नारीशक्ती अंतरवाली सराटीतून एकच पर्व ओबीसी अशा घोषणा देत उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी येथे येत आहेत. पुढील लाईव्ह व्हिडिओ पहा.
भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. घोषणा देत उत्साह व- वाढवण्यासाठी आपल्या उपस्थित तुमच्या या जोशामुळे नक्कीच घोषणा ऐकून त्यांच्या अंगात बळ आलेलं आहे. आपले बाबा ओबीसी एक आगे बढ़ो. विनंती करतो की त्यांनी एका बाजूला यावं आणि ज्या महिला आपल्याला इथं बोलणार आहेत त्यांनी एक दोन मुलींनी महिलांनी यापुढे यायचंय. भैया राठोड तुम आगे बढ़ो, विठ्ठल तळेकर तुम आगे बढ़ो, संतोष विरकर तुम आगे बढ़ो. आपल्या सर्व अंबडवासियांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की आपल्या ओबीसीच्या ताटातलं जे काही ओबीसीचं आरक्षण हिसकवण्यासाठीचा जो प्रयत्न मागील एक वर्षापासून होतोय. वकील साहेब, आम्ही अंबडला एक मोर्चा काढला होता, सगळे अंबड तालुक्यातले लोक होते. त्यावेळेस आम्ही एक संकल्प केला होता, इथं सगळेजण आहेत, आता एक दोघांचे नाव घेतले तर अडचण होईल, पण आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं, त्यानंतर आपल्या अंतरवाली येथील महिला बोलतील आणि मग आपण उपोषणकर्त्यांकडे जाऊ.